श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला bornhan, आपण लहान मुलांना bornhan घालतो तर हे bornhan का घातले जाते, लहान वयापासून म्हणजे अगदी तान्या बाळापासून ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांना संक्रांत ते रथसप्तमी या काळामध्ये bornhan घातले जाते. तर हे bornhan का करायचे असते, तर त्या पाठीमागे काय वैज्ञानिक कारणे आहेत तर काही धार्मिक कारणे आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तान्या बाळाला म्हणजेच तर लहान बाळापासून ते 5 वर्षापर्यंतच्या लहान मुलांना bornhan केले जाते. तर bornhan हा एक शिशु संस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा एक सोहळा आहे, छोटासा सण आहे. तर यात संस्काराबरोबरच शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केलेला असतो. अगदीच लहान बाळाला या गोष्टी अनुभवणं शक्य नसतं, म्हणूनच 5 वर्षापर्यंतच्या मुलांना bornhan केले जाते. नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांची ही नाळ जोडली जाते. तर bornhan घालताना बाळाला लागणार नाहीत अशा बेताने, वजनाने हलक्या पण आकर्षक तरी आरोग्यवर्धक गोष्टींनी bornhan घातले जाते. त्यात चुरमुरे, लाह्या, हलव्याचे दागिने तसेच हलव्याचे दाणे, छोटी बोरं, चिंचा, गाजरे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगीबेरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट अशा सर्व गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश केला जातो. तर या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या इतर मुलांनाही तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो. त्यानिमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आठवणीत राहतात आणि ज्या बाळाला आपण bornhan घालणार आहोत त्या लहान मुलाला या खेळाची सुद्धा गंमत वाटते, म्हणून bornhan घातलं जातं. तर हे bornhan का करायचं, तर याच्या संदर्भात अशी एक कथासुद्धा सांगितली जाते की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नयेत त्यासाठी सर्वात आधी हे श्रीकृष्णावरती bornhan घातले गेले आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासूनच bornhan केले जाते, अशी एक कथा, छोटीशी कथा सांगितली जाते. लहान मुलं ही कृष्णाचे स्वरूपच आहेत आणि त्यांच्यावर करी राक्षसाची वाईट विचार किंवा वाईट दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर bornhan केले जाते. तसेच तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून जरी याच्याकडे पाहिले तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून त्यात बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा या सर्वांचा समावेश असतो. म्हणजेच या हिवाळ्याच्या ऋतूंमध्ये हे सर्व आपल्या शेतामध्ये पिकत असतं आणि ते आपल्याला इझिली म्हणजे सहजरित्या मिळून जातं. आणि त्यानिमित्तानेच या खेळाप्रमाणेच लहान मुलं आता आपण असंच जरी त्यांना खायला दिले तर ते खात नाहीत, पण असा एखादा सोहळा केला तर इतर मुलांबरोबर ते सुद्धा वेचून खातील, त्यामुळे ते त्यानिमित्ताने मुलांच्या ते पोटामध्ये जाईल या हिशोबाने हे bornhan केलं जातं. तर असंही त्यामागे वैज्ञानिक कारण आहे किंवा शास्त्रीय कारण आहे. तर या खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर हे चांगले बनते, सुदृढ बनते, असं हे शास्त्रीय कारण यामागे असावं. bornhan घालताना लहानग्या बाळाला जे काही कपडे किंवा साज असतो तो नेहमीपेक्षा वेगळा असतो. बाळाला काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. काळ्या रंगाचेच कपडे का घातले जातात? तर काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात शरीर उबदार राहावे म्हणून आपण काळ्या रंगाचे कपडे वापरतो. त्याचप्रमाणे बाळाला काळ्या कपड्यांवरती उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने सुद्धा घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार, तर मुलींना माळ, पैंजण, वाकी, बांगड्या, तर हे सर्व हलव्याचे दागिने बनवून त्यांचा शृंगार केला जातो. त्यामुळे ते अधिकच शोभून दिसतात. या बोरन्हानासाठी आपल्या मुलांना घेऊन आलेल्या लेकूरवाळ्यांच्या ज्या सुवासिनी असतील त्यांचासुद्धा हळदी कुंकू लावून सन्मान केला जातो. त्यांनासुद्धा तिळगुळ देऊन वाण दिलं जातं, हळदी कुंकू देऊन वाण दिलं जातं. तर त्यांचेसुद्धा आदरातिथ्य केलं जातं, गप्पा गोष्टी, गाणी. तर यामुळे त्यांचा छोटासा एक उत्सव म्हणा किंवा कार्यक्रम म्हणा तो आनंदामध्ये पार पडतो. तर या आठवणी असतात त्या आयुष्यभरासाठी असतात. म्हणूनच आपल्याकडे जे काही सणवार आहेत ते साजरे केले जातात. तर ज्याप्रमाणे आपण आपले बालपणीचे पहिल्या संक्रांतीचे फोटो पाहून सुखावतो, त्याचप्रमाणे या आठवणींचे हस्तांतर पुढच्या पिढीमध्ये व्हावे यासाठी अशा सोहळ्यांची आखणी केली जाते. यथाशक्ती bornhan आपण पार पडतो. तर आपल्याकडे जशी आपल्याला सजावट करायची आहे त्याप्रमाणे आपण करून घेतो आणि आपल्या लहान मुलांचे, आपल्या घरातील लहान मुलांचे, लहान मुलांबरोबरच आपल्या घरातील मोठ्या मंडळींनासुद्धा या छोट्या छोट्या सणांमधनं आनंद मिळत असतो. तर आपण हा सोहळासुद्धा नक्कीच, ही बोरन्हानसुद्धा आपल्या लहान मुलांना नक्कीच घालायचे आहे. तर घरात घडीभर हा आनंदाचा एक छोटासा क्षण व्हावा यासाठीच आपल्याकडे हे छोटे छोटे सण साजरे केले जातात आणि हीच या सणांची खरी गंमत असते. त्यामुळे आपल्याकडे हे सण साजरे केले जातात. नाहीतर बघा आपण एरवी कधीही एकत्र येत नाहीत किंवा एरवी कोणत्याही कारणाशिवाय एकत्र येत नाहीत किंवा गप्पा गोष्टी होत नाहीत. तर त्यामुळे मनाला छान वाटतं, आनंद मिळतो. त्यामुळे आपल्याकडे हे जे सणवार आहे ते साजरे केले जातात. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.